नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी सोनाली तुमच्या सगळ्यांचं डिजिटल स्वागत करते आपल्या लाडक्या Sharing is Caring या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही आत्ता माझा जो आधीचा व्हिडिओ होता मिसळचा, कवी मिसळचा जो चिंचवड गावातला व्हिडिओ केला होता, त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. आज सुद्धा अशीच 1994 पासून जुनी असलेली आपल्या PCMC एरियातली मिसळ, जयश्री मिसळ तुम्ही माझ्या मागे बघू शकता. बजाज कंपनीच्या समोर जयश्री मिसळ होती पूर्वी, आता ती थोडी मागे आलेली आहे, ब्रह्माच्या शेजारी आकुर्डीमध्ये इथे जयश्री मिसळ आहे. इतकी जुनी ही मिसळ पहिल्यापासून तीच टेस्ट आणि तीच सेवा लोकांना देतीये. त्या मिसळचा आज आपण आस्वाद घ्यायचा आहे आणि इथली मिसळ कशी आहे ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायची आहे. चला माझ्याबरोबर आपण मिसळचा आस्वाद घेऊ. जयश्री मिसळ इथे चालू आहे, बजाज ऑटो समोर आकुर्डी. आकुर्डीमध्ये आलात तर तुम्ही जयश्री मिसळ खाल्ल्याशिवाय जाणार नाही हे नक्की. या आपण आता आतमध्ये जाऊ. तर मंडळी, आता आपण आतमध्ये आलो आहोत. जयश्री मिसळचे ओनर आहेत आपल्याबरोबर, त्यांच्याकडनं जाणून घेऊ आपण त्यांच्या मिसळ संदर्भात. नमस्कार दादा, काय सांगाल आपल्या प्रेक्षकांना?
नमस्कार. माझी मिसळ खूप जुनी आहे आणि सुप्रसिद्ध आहे पिंपरी चिंचवडमध्ये. 30 वर्ष आलं मी व्यवसाय करतोय आणि लोकांना पण नाही का खूप आवडते आमची मिसळ. माझं नाव गणेश मल्हारी बोरकर आहे आणि 30 वर्षापासून हे व्यवसाय करतोय.
तुम्हाला मिसळची कल्पना कशी सुचली, कसं सुरुवात झाली तुमची मिसळची?
माझे वडील होते, वडिलांपासून आहे ना हे झाले, हॉटेल व्यवसायामध्ये सुरू केला. नंतर मी छोटा होता तर वडील बघत होते पहिले. आता वडिलांचं वय झाल्यामुळे घरी असतात. त्यानंतर मी या व्यवसायात आलो.
आता तुम्ही आणि पहिल्यापासून तुमची मिसळ इथेच आहे आकुर्डीमध्ये?
हां. हो, पहिले बजाजच्या समोर होते 12 वर्षे, नंतर इथे येऊन 18 वर्षे झाले.
आणि हां, अच्छा.
हां.
आणि तुमचा मिसळचा टायमिंग काय असतो? सकाळ
सकाळी 8 ते संध्याकाळी 7:30.
8 ते 7:30. आणि तुमच्याकडे काय काय आयटम्स मिळतात मिसळ बरोबर फेमस?
मिसळसोबत दहीवडा आहे, भजी आहे, मटकी भेळ आहे, वडापाव वगैरे आहे.
हां, ओके. अच्छा, आणि मिसळची प्राइस काय? किती रुपयाला मिसळ आहे तुमच्याकडे?
मिसळ 80 रुपयाला आहे.
80 रुपये. आणि सुरुवात झाली त्यावेळेस तुमची मिसळची प्राइस काय होती?
6 रुपये.
6 रुपयापासून 80 रुपयापर्यंतचा प्रवास त्यांचा झालेला आहे. Thank you दादा, तुम्ही एवढी माहिती दिल्याबद्दल.
हां.
बघा, तुम्ही बघू शकता इथे त्यांनी गरम गरम भजी, वडा, गोल भजी आहे, मस्त तळून ठेवलेली आहे आणि झाकून ठेवलेली आहे. इथे सिटिंग अरेंजमेंट पण तुम्ही बघू शकता, व्यवस्थित बसायला फॅमिली फ्रेंड्स बरोबर तुम्ही इथे आज मिसळचा आस्वाद घेऊ शकता. फरसाण आहे इथे डिस्प्लेला, असं बघितलं की असं वाटेल की तुम्हाला मिसळ खावीशी. असं त्यांचं हे किचन आहे, इथून ते मिसळ देत आहेत आपल्याला. आपण बघूच किचनमध्ये जाऊन मिसळ कशी बनतीये. आपण किचनमध्ये एंट्री करू. त्यांचा किचन आहे हा बघा, इतका स्वच्छ क्लीन ठेवलाय. आणि ही इथे होते यांची गरम गरम मिसळ तर्री. वा वा वा, वाव, इतकं टेम्पटिंग आहे, असं बघितलं की वाटतंय ना मिसळ खावी म्हणून. ही अशी मिसळ इथे प्लेट्स त्यांनी फरसाणच्या भरून ठेवल्यात. वेगळी असते मिसळचं फरसाण इथे होते. हो, इथे फरसाण पोहे आहेत गरम गरम. सकाळची त्यांची गडबड असते, त्याच्यात आपण शूट करतोय. चहा. तुम्ही एंट्री केल्या केल्या इथे आपल्याला बोर्ड दिसतो बघा, इथे त्यांनी सगळ्याची प्राइस आणि त्यांच्याकडे काय काय आयटम मिळतात ते मेन्शन केलेले आहेत. सिंगल वडा सॅम्पल, उडीद वडा सांबार, दही वडा, इडली सांबार, वडा सॅम्पल, सोलकढी, ताक, कॉफी, चहा, मिसळ, blah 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 blah, गोल भजी, कांदा भजी, बटाटा भजी, इतके सगळे आयटम अगदी माफक दरामध्ये. इथे फक्त 80 रुपयाला मिसळ आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. वडापाव आहे 15 रुपयाला. सकाळी सकाळी नाश्त्याला, दुपारी, संध्याकाळी कधीही मिसळ लोक ट्राय करतातच. इथे सोलकढी आहे. ही अशी बसायची अरेंजमेंट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचाही फोटो आपल्या इथे लावलेला आहे. लस्सी पण आहे, मसाला ताक आहे, ब्लॅक टी, बरंच.
वडा सांबर, दहीवडा, ताक, लस्सी, सोलकढी, मटकी भेळ, पोहे, कांदा भजी, गोल भजी, बटाटा भजी.
सगळं ऐकतानाच तोंडाला पाणी सुटते. सगळे आयटम यांच्याकडे मिळतात. कधीपासून आहेत तुम्ही इथे?
हा, 25 वर्ष, 25 वर्षापासून इथे मी साहेब.
25 वर्षापासून ते इथे सेवा आहे. वा, व्हेरी गुड.
महाराष्ट्रामध्ये फेमस फेमस मिसळ आहे आमची.
फेमस मिसळ आहे.
महाराष्ट्रामध्ये.
Very good.
काय सांगाल तुम्ही जयश्री मिसळबद्दल?
मी आता 20 वर्ष झाले मी काम करतो इथं. चांगलं गिराईक वगैरे चांगले आहे, क्वालिटी आहे आपली, नाव झालं आहे, लांब लांब लोक येतात खायला.
लांबून लांबून लोक मिसळ. खरंच PCMC मधली एकदम जुनी मिसळ आहे इथली जयश्रीची, टेस्टही तशीच आहे.
आहे ना, हा. आहे आहे, पहिलं पहिलं आहे तसेच, आता पण पहिलं पण तसेच आहे. पहिले तर वरती होतं, नंतर आता इथे घेतले.
हां,
हां, पण जुनेच आहे, आता 20-25 वर्ष झाली.
तुम्ही पण इथेच आहात.
आम्ही 25 वर्ष झाली इथेच आहे अजून, पहिल्यापासून इथेच आहे मी अजून.
Thank you. कधीपासून येत आहे तुम्ही इथे आणि इथली मिसळ कशी आहे?
मी येतो इथं 4 वर्ष आले. 4 वर्षापासून आम्ही येतोय. एक तर एक नंबर मिसळ आहे आणि जुनी आहे ती, एकदम जुनी मिसळ आहे आणि टेस्ट आणि क्वालिटी एक नंबर आहे.
जुनी मिसळ. 4 वर्षापासून तीच क्वालिटी आणि तीच टेस्ट मिळाली आहे तुम्हाला.
आणि हां, आखी आम्ही म्हणजे वडील, आई, आम्ही सगळेजण आधीपासूनच इथे.
Thank you.
Okay.
काय सांगशील जयश्री मिसळबद्दल?
मी ॲक्च्युली इथं 5 वर्षापासून येतो आहे आणि नेहमी आल्यावर कन्सिस्टन्सी, टेस्ट जी आहे यांची कन्सिस्टंटच राहते आणि जी सर्व्हिस आहे ती पण खूप चांगली.
चांगली आहे. 5 वर्ष तू इथेच मिसळ खायला.
हा.
मिसळ काय काय सांगशील प्रेक्षकांना?
एकदा तरी ट्राय करायला या, एकदा आले की भरपूर वेळा येतील तुम्ही.
परत याल तुम्ही. Thank you. काय सांग?
गेल्या 10 ते 15 वर्षापासून मी येतो इकडं. एकदम अतिउत्तम, छान मिसळ, एकदम एक नंबर.
एक नंबर. 10 ते 15 वर्ष मिसळ खायला इथे येतात.
<laughs>
Thank you.
Okay.
विचारते तर सांगत तर नाही. उडालं ते सगळं. आपल्या मिसळची तयार. तर आपली मिसळ घेते. पाव शेव टाकलेली ही मिसळ आणि हा तर्री दिलेली आहे आपल्याला कांदा आणि आता आपली ऑर्डर आली ही गरम गरम अशी कांदा भजी, त्याच्याबरोबर चटणी आणि मिरची पण आपल्याला दिलेली आहे. तर आपली मिसळ आली आहे. हा आपण असा लिंबू तर्रीमध्ये सुद्धा मस्त असा वरून कांदा आणि ही अशी टेस्ट. पहिल्यांदा अशीच आपण मिसळची टेस्ट घेऊया, खरी मिसळ आपल्याला इथे कळेल. पहिल्या घासातच मिसळची टेस्ट कळते, खूप सुंदर आहे.
खरंच जसं रिव्ह्यूमध्ये ऐकलंय ना तशी मिसळ लागते. मस्त. आपण भजी पण बघूया. हां, कमाल. आपला आपण ह्यांची टेस्ट बघून आपण सिंगल वडा सांबार सुद्धा ऑर्डर केलंय. एक बाईट तर घ्यायलाच पाहिजे, एवढा गरम गरम आलेला आहे. गरम आहे. मस्त. अशा पद्धतीने आपली मिसळ आणि वडा सॅम्पल खाऊन झालेला आहे. हा, मन आणि पोट दोन्ही तृप्त झालेलं आहे. खूप अप्रतिम इथली टेस्ट आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मगाशी ऐकल्याप्रमाणे एकदा तुम्ही आलात ना की परत इथे जयश्रीची मिसळ खायला याल. आणि तुम्ही आपला व्हिडिओ पूर्ण बघितला आहे, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी फॅमिली ग्रुपमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नेहमी आणत जाईल. धन्यवाद. सोलकढी तर व्हायलाच पाहिजे, त्याशिवाय मिसळ खाल्ली असं होत नाही. छान आहे सोलकढी सुद्धा. घे. तर इथून बाहेर पडताना तुम्ही म्हणणार होते I love Jayashree misal आणि नक्की एकदा मिसळ खायला या.